नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई करत परराज्यातून महाराष्ट्रात बेकायदेशीररित्या आणलेल्या विदेशी मद्यसाठा जप्त केला. या कारवाईत तब्बल 17,10,160 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. 6 ऑक्टोबर रोजी शुल्क उल्हासनगर विभागाचे निरीक्षक BK Jadhav यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पोलीस स्टेशन विठ्ठलवाडी हद्दीतील व्हीनस चौक, उल्हासनगर 4 येथे सापळा रचून छापा टाकला. या कारवाईत आरोपीच्या ताब्यातून दमण निर्मिती आयात विदेशी मद्याच्या 168 बाटल्या तसेच तीन वाहने, एक इंडिका कार, एक रिक्षा आणि एक महिंद्रा पिकअप अशा एकूण 17,10,160 रुपयाचा माल जप्त करण्यात आला. या प्रकरणात सुनील ईश्वरलाल बुलानी आणि भीषण सुनील कटारिया या दोघांना अटक करण्यात आली. आणखी एक अज्ञात फरार आरोपीचा शोध सुरू. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.